शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले, राजा केणी यांचे लोकसेवेचे कार्य कौतुकास्पद, आमदार महेंद्रशेठ दळवी यांचे प्रतिपादन. हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी आणि कुसुंबळेच्या उपसरपंच रसिका केणी यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्य प्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. शिवदुर्ग मित्र प्रस्तुत आणि प्रवीण देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा याची देही याची डोळा पाहण्यासाठी शिवभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था आणि आमचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी शिवजयंती निमित्ताने भव्य असं या ठिकाणी नाटकाचं आयोजन केलं आहे. शिवशंभो शौर्यगाथा खरं तर सव्वीस वर्षापूर्वी लावलेलं छोटंसं वृक्ष आज वटवृक्ष निश्चित झाले. सतत या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रतिवर्षी मी येत असतो.
या कार्यक्रमाला आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड, रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, भाजपचे जिल्हा चिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, नगरसेविका जयश्री वावेकर आदी मान्यवर तसेच शिवनेरी ग्रुप संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.